Audio Jungle.
Sambhaji ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर राष्ट्रीय, आपण म्हणू शकतो, विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी म्हणा किंवा बीजेपीच्या गुंडांनी जो भ्याड हल्ला केला, त्या निषेधार्थ आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. वस्तुस्थितीमध्ये महाराष्ट्रात गेल्या अनेक वर्षापासून, जेव्हापासून या महाराष्ट्रामध्ये बीजेपीचं आणि आरएसएसचं सरकार आहे, अनेक वेळा इथल्या पुरोगामी विचारांच्या लोकांवर हल्ला केला गेले आणि आता प्रवीणदादा गायकवाडवर हा केला गेलेला हल्ला हा जीव घेण्याच्या दृष्टिकोनातून केलेला हल्ला होता आणि यामध्ये बीजेपीच्या आणि राष्ट्र संघाच्या सर्व कार्यकर्त्याचं समर्थन होतं. जाणून बुजून केलेला हल्ला आहे आणि या हल्ल्याच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचा आवाज महाराष्ट्रातून दाबण्याचं काम हे करत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या इथे जनसुरक्षा विधेयक आणलं गेलं. या विधेयकामागचा हेतू हाच होता की संभाजी ब्रिगेडचा आवाज इथला दाबला गेला पाहिजे, इथल्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबला गेला पाहिजे. फुले आंबेडकर शाहू विचारांच्या लोकांना कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम, जेलमध्ये टाकण्याचं काम हे सरकार करतायत आणि या सगळ्या भ्याड हल्ल्याला देवेंद्र फडणवीस यांचा जाहीर पाठिंबा आहे. जेव्हा भारतीय जनता पक्षाचे गुंड रस्त्यावर उतरून एखाद्या आदरणीय व्यक्तीला अशा पद्धतीने अपमानित करत असेल, तर आम्ही हे सहन करणार नाही. महाराष्ट्रातली जनता करणार नाही, संभाजी ब्रिगेड करणार नाही, जिजाऊ ब्रिगेड करणार नाही. यासाठी आज आम्ही निर्वाणीचा इशारा देतो आहे. जिथे जिथे संघाचा माणूस आम्हाला दिसेल, जिथे जिथे संभाजी भिडे दिसेल, त्याला आडवं केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. कोणत्याही माणसाला आम्ही समाजामध्ये मोकळं फिरू देणार नाही. हा संभाजी ब्रिगेडचा इशारा आहे. प्रवीणदादा गायकवाडवर केलेला हल्ला हा आमच्या समाजाच्या, बहुजनांच्या हितावर, बहुजनांच्या समाजाच्या कल्याणावर केलेला हल्ला आहे आणि म्हणून आम्ही या सगळ्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतोय. त्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. धन्यवाद.